उदगीरच्या त्या नेत्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे. कोणत्याही कामावर जाऊन काम निकृष्ट दर्जाचे होत आहे म्हणून काम करणाऱ्या गुत्तेदाराकडून माझा निवडणुकीत एवढा खर्च झालेला आहे, तेवढा पैसा द्या, नाहीतर काम बंद करा म्हणून धमकावत आहेत. हा नेता उदगीरच्या राजकारणात गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून राजकारण करत असताना उदगीरचा सर्वांगीण विकास करण्याच्या नावावर करोडो रुपये घशात घातले आहेत. मात्र या निवडणुकीत माझा एवढा खर्च झालेला आहे, माझा तेवढा खर्च झालेला आहे म्हणून सनी गुत्तेदाराकडून पैसे मागत असल्याचे उघड होत असतानाही शासन अशा या नेत्याच्या विरोधात कोणती कारवाई करते याकडे उदगीरकरांचे लक्ष लागलेले आहे. एखादा सामाजिक कार्यकर्ता जर हा काम अडविला असता तर शासकीय कामात अडथळा म्हणून सनी त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न शासन केला असता, परंतु या निगरगट्ट राजकीय नेत्याच्या या निगरगट्ट वागण्याच्या विरोधात शासन कोणती कारवाई करते याकडे उदगीरकरांचे लक्ष लागले आहे. बॉर्डर ते उदगीरपर्यंतचे काम चांगल्या प्रतीचे होत असतानाही अशा कामावर जाऊन सनी काम निकृष्ट दर्जाचे होत आहे म्हणून काम बंद करा म्हणण्याचा अधिकार त्या नेत्यास आहे का? हे काम तपासण्याचा अधिकार क्वांटिटी कंट्रोलला असताना देखील शासनाचा सर्व कारभार मीच सांभाळतो म्हणून हा नेता या रोडवर जाऊन काम बंद करा म्हणण्याचा अधिकार त्यास शासनाने दिलेला आहे का, अशी ही चर्चा उदगीर तालुक्यात जोरात चालू आहे.
काय टाकतो?